Hi, welcome to the vlog with Monalli. तर मी माझ्या व्लॉगमध्ये खूप दिवसाची जे बोलत होते, आम्हाला बाहेर जायचंच आहे, बाहेर जायचंच आहे, आज फायनली तो दिवस आला आहे आणि आमची आता रात्री साडेनऊचा ट्रेनचा टाईम आहे. आता पावणे आठ वाजले आणि तयारी पण ऑलमोस्ट झाली आहे. मे बी आता काही ना काही विसरलं असणार, पण ते नंतर लक्षात येईल की काय विसरलं आहे आणि काय नाही. सो कुठे जाणार आहे, आमचा प्रवास कसा होणार आहे, आम्ही काय काय करणार आहे, मी तुम्हाला सगळं व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर प्लीज माझा व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. मी काहीतरी दाखवते, जस्ट अ मिनिट. निघायची वेळ झाली आहे तरी मोबाईल स्क्रोल करणं मी बंद करणार नाही म्हणा.
नाही.
थोडी लाज वाटली पाहिजे आपल्याला, म्हणजे किती कामं पडली आहे.
झाले ना सगळे.
काय झाली आहे? याला चार्जर मोबाईलमध्ये बॅगमध्ये टाकायचं आहे, बॉटल टाकायची आहे, याची सगळी बॅग मी पॅक केली आहे, अजून झाडांना पाणी टाकायचं आहे आणि ऑलरेडी डोर बंद करून मोकळा झाला आहे. डोर बंद करताना मी याला लक्ष केलं होतं की अक्षय झाडाला पाणी टाकायचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. अरे हा हा, विसरलोच.
काय? हा हा
एवढा चार्जर ठेवून दे.
मी का ठेवू? तू ठेव, तुझी तुझी जिम्मेदारी भाई. तुझी ऑलमोस्ट बॅग मी पॅक केली अक्षय. तू एक चार्जर ठेवू नाही शकत स्वतःचा आणि एक बॉटल पण नाही ठेवू शकत का?
बायको कशाला आहे? ते कुठं चाललाय कॅमेरा?
तुझं तोंड दिसतंय, बस झालं ना भाई. या पोराचं काही खरं नाही. मी जरा नसते तर तुझं कसं झालं असतं?
म्हणून तर तुला आणलंय घरात.
याने फक्त मला कामाला आणले घरात, बाकी काहीच नाही रिझन. हो की नाही?
हो, पहिले खूप मजा केली ना तू.
लाज पण वाटत नाही हो की नाही म्हणायला.
नाही वाटत.
काय यार, कधी सुधारणार आहे काय माहिती.
आता हे इथं ठेवलंय याच्यात मग.
सरक चल.
धक्काबुक्की नको करूस. अजून आपला प्रवास खूप मोठा आहे.
कोणता प्रवास?
आपल्याला जिकडे जायचंय तिकडे. आणि हो, आम्ही तिथे का जाणार आहे हे माझा नवरा रिव्हील करणार आहे.
ए गप. काय नाही रिव्हील करणार आम्ही.
का?
काय चाललं? खरंच चाललोय.
रिअली आम्ही व्लॉगमध्ये सांगू आम्ही तिकडे कशासाठी चाललोय आणि म्हणजे मीन्स काय रिझन आहे आम्हाला तिकडे जायचं.
हम्म. ए, ते कट करून टाक.
नाही, मी नाही कट करणार आहे, मी तुम्हाला सांगणारच आहे. तरी तुम्हाला सस्पेन्स मस्त वाटेल व्लॉगमध्ये.
सांगितलंय.
आमच्या येथे उबेर, सॉरी संभाजीनगरमध्ये उबेर तर नाहीच आहे, बट ओलाचा पण इतका घाणेरडा इश्यू आहे ना, खूप जास्त, स्पेशली या बजाजनगर एरियामध्ये. हो की नाही? आम्ही तीन वेळा बुक केली, तीन वेळा कॅन्सल झाली आहे. आता जे आमच्यासोबत जी जोडी आहे त्यांनी एका जणाला कॉल केला आणि रिक्वेस्ट केली यायची वेळेवरती, आणि तो नशीब तयार तरी झाला ॲटलिस्ट आणि पंधरा मिनटं बोलला. पण आम्हाला आता भीती वाटते आहे, ट्रेन आमची जर चुकली तर काय यार वांदे होतील. इतकं एक्सायटेड होतं जाण्यासाठी आणि वेळेवर नुसती हजा आहे. नाही
ते इथं मजा आहे.
काय मजा आहे याला तर.
कॅन्सल झालं टेन्शनच नाही.
तर आमचा ट्रिपचा पहिला टप्पा ऑटो वेळेवर आली आहे आणि आम्ही आता स्टेशनला जाण्यासाठी निघालोय.
आवाज येते का?
सो फायनली आमचा ऑटोचा टप्पा पार पडलाय आणि आम्ही आलो आहे आता स्टेशनला. साडेनऊची ट्रेन आहे. सो आम्ही ट्रेनचा आता वेट करतोय आणि आमच्याकडे लगेज खूप जास्त आहे भाई. दोन दिवस हालत टाईट होणार आहे लगेज कॅरी करायला, बट खुश इतकं आहे ना की खूप जास्त. फायनली आम्ही आमच्या ड्रीम प्लेसवर चाललोय, ते पण आमची लग्नानंतरची पहिली ट्रिप असणार आहे. फायनली आमचा प्रवास चालू झाला आहे.
कैसा है माहोल?
Finally begin.
Okay, आम्हाला मन आम्हाला मनमाडला साडेबाराला उतरायचं आहे आणि त्यानंतर आमची साडेचारची ट्रेन आहे.
पावणे अकरा झाले, आता पावणे बारा होते.
सो आम्हाला वेटिंग रूममध्ये थांबायचं आहे, त्यासाठी आम्ही इथे आता आमचा आराम तर बघा कसा चाललाय. एक त्या कोपऱ्यात आहे, एक या कोपऱ्यात आहे. हा छोटा भीम आमचा
दोन
कुली.
ये मेरा पर्सनल कुली है.
होता ना.
दुनिया का बहुत
तर मनमाड जंक्शनला उतरलोय आणि आता चाललोय वेटिंग रूम कडे. सकाळची ट्रेन आहे ना आपली साडेचारची.
हाँ,
मार्केट पैसा.
रुक जा भैया, नीचे जाने दो.
चला, या लिफ्टचा काही तर फायदा झाला.
चढत आलो भैया, चढत आलो आपण.
ग्राउंड आहे ना? जी जी.
तर चोरांपासून सावध राहा मित्रांनो. मनमाड जंक्शनवर स्पेशली खूप जास्त चोऱ्या होतात आणि आम्ही इथे पावणे एक वाजेपासून खूप जास्त बोर झालोय, आता झोपेतून.
बाळा बाळा, त्याचा आहे ना हे बंद कर.
काय?
फ्लॅश अशा ठिकाणी फ्लॅश.
तर सकाळी साडेपाचला आमची ट्रेन आली आणि आम्ही एवढं झोपेच्या तारत होतो की व्हिडिओ शूट करायचं पण लक्ष नव्हतं.
झाली. नाही ना, लय झोप लागली.
सो आता नऊ वाजले आणि आम्ही आता उठालोय. काय फिलिंग आहे?
मस्त मस्त, छान वाटते. तुरीचं शेत आहे, शेत.
एक नंबर. आजपर्यंत असं चहा नाही घेतला कधी.
ओ my गॉड, बायकोनी बनवलाय ना म्हणून.
हे काय, आम्ही तुरीच्या शेतात ट्रेन मध्ये बसून तुरीच्या शेतात चहा घेतो.
Morning breakfast time.
थंडी वाजायला लागली.
काय?
भर दिवसा मला थंडी वाजायला लागली, कुडकुड व्हायला लागलं. त्याच्यामुळे मी माझ्या बायकोला हुकूम दिला, मला दुसरं खायचं.
हो.
त्यावर कांदा कापून राहिला
रागाच्या भरात असं नवऱ्याला कापतो
रागाच्या भरात. रडू रडू थोडीशी रड.
हळूहळू. काय कंटेंट क्रिएटर मध्ये हात कापून घेतात.
भाई साहब, आता नागपूर जंक्शन क्रॉस केलंय, अजून किती वेळ
उद्या सकाळी सात वाजता उतरणार आहोत.
पोहोचणार ना? मी खूप जास्त एक्साइटेड आहे. तुम्ही लोक?
खूप एन्जॉय होते ट्रेन मध्ये.
हा, हे काय?
भेळ आता अजून एक ऍडव्हेंचर करायचंय मॅगीचं.
आता भेळ विकली तरी चालेल.
हा, या- या माणसाने तर पाणी बॉटल विकली थंड
होममेड भेळ.
डायरेक्ट पाणी पाणी पाणी.
पंधरा रुपये.
आता आपण ग्रीन टी विकू एक थोडीशी.
हा, चालू द्या. आपण यायचे जायचे पैसे क- परत अं, सगळे पैसे इथेच वसूल करून घेऊ अर्धे.
गरम आहे ना?
हम्म
सगळ्यात बेस्ट काय झालं?
ते जर खाली पैसे जायची गरज नाही.
हा
नाही, सगळ्यात बेस्ट आपल्याला टीसी ची सीट भेटली, विंडो सीट इकडे.
पैशावर जाऊ.
विंडो सीट बिचार टीसीने दिली पण आपल्याला.
फक्त बॅग लॉक करून
ते काहीच नाही म्हटले का ते?
फक्त बॅग ठेवून गेलं नाही.
बिचारा निघून चालला.
काहीच नाही.
आम्ही म्हटलं तुम तुम्हाला सीट काय म्हणा यहाँ आगे. मैं कहा म्हणलं आपको बैठने का उठू क्या? तो बोलता नहीं नहीं बैठो. मैं कहा आगे? म्हणजे इधर ही, हाँ ठीक है ठीक है बैठो. मैं भेल भेल आज भेल
बेल बेल
घ्यायचंय का?
मी घेतलं चहा, एवढं चांगलं नाही लागत.
गरमा गरम
बेल गरमा गरम.
गरमा गरम भेल.
प्रीमिक्सचं घेतलंय. अवतार कोण पाहणार? कसं आहे कसं आहे
कसं होईल कसं होईल?
चांगला बिझनेस चालू केला आहे मी, स्टार्टअप बिझनेस.
चलो बीस की प्लेट, बीस की प्लेट. एक प्लेट घे. त्याच्यात आपण हा, एक
हम्म.
ट्रेन मध्ये आम्हाला खूप जास्त बोर होत होतं, म्हणून म्हणलं फूड पॉइझन एक चॅलेंज खेळूया. चला, मी तुम्हाला आमचं चॅलेंज दाखवते दोघांचं.
आवाज येतोय का बघ.
ये.
नाही तर मग हे लोक
दूर दूर ठेव, चल जवळ. फूड पॉइझन चॅलेंज.
हे पण दिसलं पाहिजे असं.
हा, ते पण दिसत.
पहिले तू डोळे मिटव आणि एक सांग कुठला.
अरे तू सांगाय ना,
नाही,
नाही तू
डोळे
मी सांगणार, सॉरी.
बरं ठीक आहे.
तू बघतो तिकडे बघ.
नाही बघत.
डोळे बंद करायचं.
दादा बघा. हम्म, तुम्ही लक्षात ठेवा, मी कुठलं सांगितलं माझ्या लक्षात नाही राहायचं. मी मी हा सांगते हा.
त्याच्या डोळ्यावर फोकस आहे माझा. ओके.
हम्म
ओके, आता <laughs> त्याची बारी.
हम्म. पाहू नका.
नाही.
नाही, थांबा थांबा थांबा. दिसत.
हा ठीक आहे.
नाही असं.
कळालं?
हा.
हो, ओके.
<laughs> तू चालू कर, मी नाही करणार.
हा दादा कर दादा खा.
नाही.
नाही नाही.
नाही.
झूम करा. नाही.
नाही नाही, घेतोय मी बरोबर.
नाही. हे झूम नाही. नाही, मला पण घ्यावं. तुमचा पण गेम खेळू. जिंकल्या जिंकल्या. नाही. सगळं संपून टाकले का?
नाही. चल तुझी बारी.
चाय लेट चाय कॉफी.
नाही. नाही.
ए, तू पाहिलं होतं ना? कोणतं कोणतं?
हो, मी लक्षात आहे ना? हो. नो. नाही. अरे शाण्या, तुझी कुठली असेल? नाही. नाही. भाई साहब, शेवटचे राहिले. सेफ. अरे यार, आपण एवढं गेम खेळलो, सिरियसली मला वाटलं नव्हतं एवढं चालेल आपला.
नाही.
बघ ना.
नाही.
नाही. एवढं माई जाऊ दे. तुमचं खाऊन घ्यायचा का हात?
नाही.
हा.
तू का माझं मी काय तुझं काय आता जिंकलो आपण.
कसं काय?
मग तू जिंक, तू हारला ना, मी जिंकले ना.
हा.
ओके, मी विनर झाले, लुझर
माईक बोट बोट सांग, बोट
बघू का?
नाही, थांब.
फेकून सांगायचं.
ओके, ए तू सांग.
हम्म.
ना ते आरशात पाहिलंय का?
ठीक काय दिसतंय?
नाही.
दादा, तुम्ही तिकडे बाजूला नाही बघायचा. मला सांग तू, मला सांग तू, चल.
एवढ्या लांब नाही, येत आणि येत.
ओके, आमच्या ध्यानात आहे.
हम्म, ठीक आहे.
चला करा सुरू.
ध्यानात आहे ना? ये ना.
तुम्ही सुरू करा ना.
नाही. उचल पटापटा.
ए हो ग.
नाही.
झालमुडी आहे, भेलपुरी आहे, भेल मसाला बोले.
नाही.
नाही.
पास पास, चला.
नाही.
नाही. तू सांग ना बे, तुझं आहे का नाही? तुम्ही सांगा.
नाही ना, नाही ना अजून नाही.
हा, मग तुम्ही सांगा, आम्ही का सांगतोय?
बर बर.
नाही.
नाही.
पॉइझन लुझर. हा, तेच होत.
तुम्ही हरले ते होतं माझं.
उचललं तेव्हाच हारले.
तुमचं हे होत. माझं माझं अजून राहिलं ना, अजून तो काय ना आला.
झालं ना.
काय नाही ना, तुम्ही खाऊन घेतला आधीच.
मी जिंकले.
तुमचा गेम लास्ट पर्यंत नाही चालला, आमचा चालला.
शेवटपर्यंत चाललंय एकमेकांचं.
हा,
घे बाकी.
ट्रुथ अँड डेअर खेळू. हं? मी काय म्हणते, मी इथं बसलेली नाहीये, पण बॉटल जर या साईडला आली तर माझ्यावर डेअर.
कोण फिरवणार आहे? फिरवा चांगली गोष्ट.
फिरवा.
तुम्हाला सवय असेल ना पार्टी.
<laughs> दादा, काय हवंय, ट्रुथ की डेअर?
ट्रुथ की डेअर?
कोण देणार आहे पण?
ते आम्ही ठरवू, ते तुम्ही तुमचं सांगा फक्त.
सगळं
ट्रूथ म्हणजे काय आणि डेअर म्हणजे
वा.
खरं सांगायचं,
ट्रुथ म्हणजे आम्ही जर प्रश्न विचारला, तीन तीन
तिथून तिथून
त्याचं खरं उत्तर द्यायचं.
नळ टाकले त्याची डेअरच घे त्याच्याकडून. ते खरं नाही सांगणार,
काय
खरं सांगायचं
ते खरं सांगतील,
डेअर डेअर म्हणजे काय?
आणि डेअर म्हणल्यावर म्हणजे
खोटं सांगतील.
डेअर म्हणजे
त्यांनी जे सांगितलं ते करावं लागणार.
डेअर म्हणजे डेअरिंग, म्हणजे आम्ही जे सांगणार ना तिघं ते तुम्हाला करावं लागेल. इथं जाऊन ती बॉटल विकून ये किंवा अशी इथं उडी मार, काही पण
हे झालं काय
हा
सांगू आम्ही, काही पण डेअर तर त्याची बॉटल घेऊन या.
<laughs>
मागून
हा, आम्ही सांगणार ते तुम्ही करायचं.
हा, डेअर मध्ये तसंच आणि ट्रुथ मध्ये
टीसी
ट्रूथ.
ट्रुथ मध्ये मग खरं सांगायचं, त्यांनी प्रश्न करणार ते.
नाही,
खरं सांगशान का?
हा, मग मी काय खोटं बोलायला आलो?
ते ख-
ऋतुजाची शपथ, ऋतुजाची शपथ.
मी काय खोटं बोलायला आलो?
ते खोटं पण खरं म्हणून सांगतील माहिती का?
हो, खरं आहे.
डेअरच घ्या त्यांच्याकडून.
बरं ठरवा काय हवंय तुम्हाला.
डेअर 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 द्या,
वहिनीला पण घे, त्यांना पण घे.
हा, असं नाही.
दोघं पण आहे.
डेअर घ्या, डेअर.
डेअर पण जागेवर बसल्या बसल्या
डेअर नाही मग.
नाही, हा तसं काही कंडिशन नसणार.
हा ना यार,
ऐक, जागेवर बसल्या बसल्या डेअर.
नाही डेअर मग चांगलं द्या हो.
चला पटकन दादा.
मी नाही आता, वहिनी येणार.
नाही ना, तसं काही नाहीये, कोणी पण देऊ शकतो.
मी व्लॉग बनवते तर कंटेंट थोडा भारी झाला पाहिजे, तर डेअर त्या पद्धतीने द्या.
तो पण पटकन नाही म्हणत.
हा जाऊ दे, ते मी करेन नंतर. डेअर सांगा चला.
दादा डेअर द्या पटकन.
आमच्या आमच्यात काय डेअर देणार आहे?
देते कोण देते?
नाही?
दे ना थोडा रिस्की डेअर.
तुम्हाला सोपं देत मी सोपं देतो.
हम्म नाही, गेम खेळायचं पण नीट खेळावं लागेल.
या असं काय मग हे चिटिंग करू लागले, बोरिंग गेम.
ए, तू दे रोहिणी, नाही काय डेअर. दोन मिनिट ह्या माणसाचे हेडफोन घेऊन या. दोन मिनिटासाठी, एक मिनिटासाठी माणसाचे
काय
डेअर आहे. या बॅक पॅसेंजरचे हेडफोन घ्यायचे.
ओके, तर शूट तू कर. जा उठा दादा.
नुसते विचारायचं आहे का घेऊनच यायचं?
नाही नाही, काय
घेऊन यायचंय,
घेऊन यायचं एक मिनिटासाठी.
बसा खाली, काय पण
ए, काय यार, खेळूया चला.
घेऊन यायचंय.
लोकांना काय त्रास आहे? दमा त्याची तब्येत पाहिजे, जाडजुडी, एवढी मोठी शेंडी आहे. मला शेंडी आहे पण एवढी एवढी.
नाही, तिने डेअर दिलाय फक्त एक. बरं ठीक आहे, हातात घेऊन रिटर्न द्या.
मग आता
ते विचारतो त्यासोबत बोलतो, कोणत्या कंपनीचे काय तेवढं विचारून येतो.
फक्त हातात घ्या.
नाही.
हम्म नाही, फक्त त्याचा हेडफोन काढायचा आहे आणि वापस द्यायचं त्याला त्याच्या कानाचा.
हा जा.
नाही,
चोर म्हणून मार खाईल. जा. डेअर हवा होता ना, घ्या डेअर.
नाही तर त्याच्याकडून बॉटल घेऊन ये पाण्याची असत तर.
ए, पलटू नको मग तू सारखं.
आता कसं ते सिच्युएशन वर डिपेंड आहे समोरच्या माणसाच्या.
हे हेडफोन किती काय?
झालं, ओके. ये डेर दिया मैंने, दो मिनट निकाल के दे दो खाली हाथ में, डेर दिया.
ढेर है. अरे आपने तो भाईचारा कर दिया यार. शिट.
अरे thank
ठीक है, क्यों भी thank you.
काय झालं तिला?
त्यांनी <laughs> तिला काढलं, भाईचारा झाला यार.
अरे बाप,
ठीक आहे.
ठीक आहे, चला बॉटल फिरवा. ए चल चल.
पण मग नाही ना.
इथून कॅमेरा
फिरवले.
मी आउट आहे बरं का आता.
ऋतुजा, बरं आहे का आता? आता दादांची वारी. काय हवंय तुला, ट्रुथ की डेअर? ट्रुथ. ओ, तिने तिचं चूज केलंय, तुम्ही सांगा आता.
तुम्ही पण देऊ शकताय.
ट्रुथ नाही, सगळ्या माहिती आहे आपल्याला ट्रुथ.
हा,
तुम्ही द्या.
विचारा.
बरं, मी विचारते, जाऊ दे. तुझ्या नवऱ्याची गोष्ट कुठली आवडत नाही अजिबात?
आवडत नाही,
अजिबात.
नाही, असं कुठं.
असं काय?
बिलकुल आवडत नाही.
हा,
विचार करून खूप साऱ्या गोष्टी आवडत नाही, पण त्यातली खूप आवडत नाही अशी गोष्ट आठवायला लागली.
म्हणजे खूप राग येतो.
भांडणं होत्या.
हा, डायरेक्ट भांडण होतं त्या गोष्टीवर ना.
तास तास दोन दोन तास बोलत नाही, असं काय होतं का?
भांडण झाल्यावर ते स्वतःच रुसून बसता, क्लिअर करत नाही गोष्टी याची. ही बिलकुल आवडत नाही मला, मनवत नाही. ही बिलकुल आवडत नाही, स्वतःच रुसून बसते, अजून भांडण.
ओके.
ही गोष्ट बिलकुल आवडत नाही मला, मनवलं पाहिजे.
आपण भांडण चालू होतं, आपण काही म्हणायचंच नाही. बरं का बरं, आपणच बसून राहायचं बस.
हा.
अरे काय माणूस आहे.
मला रुसल्यावर मनवत नाही, ही गोष्ट मला बिलकुल आवडत नाही.
माझा नवरा बनवतो का विचार ना.
तू नवरा मनवतो तुला?
मग
बनवतो.
मनवतो ना, डोळ्यात पाणी आल्यावर पण.
अरे बोलत नाही.
आमचं तसं काही नाहीये.
याचं नाही तुमच्यावर, ते सांगा ना.
अरे
माझ्यावर माझ्यावर आलंय आता. ठीक आहे, चला सांगा.
रोहिणी काय घेणार आहे?
तुरंत करिअर.
ट्रुथ घेशील का?
नाही, डेअर Dare dare.
Dare काय
बरं, ट्रुथ ट्रुथ द्या दादा, ट्रुथ विचारा तिला.
विचारा, चल. चान्स आहे, हे माझं. हा, तर विचार. हो दादा, तुम्ही मला विचारा.
काय होतं?
बरं आहे का? तुला काय विचारायचं ते खरं विचार.
तिला तिला तुम्हाला काय विचारायचं की तुम्हाला तिच्याकडून ट्रुथ जाणून घ्यायचंय त्या बाबतीत.
हे भांडणाचे कारण करायला बसले पाहिजे.
नाही नाही, काय नाही, काय नाही, गेम चालू आहे.
एवढं चिडचिड काय?
एवढी चिडचिडी काय?
कारण की चिडचिडपणा करायला हा मला भाग पाडतो.
मी नाही वाढत.
हो, तू भाग पाडतो म्हणून मी चिडचिडी. चला,
लहान का चिडचिड.
बरं, का राग येतो का? चिडचिड कर का बरं? का जेनेटिक आहे.
जेनेटिकली द्या मला.
थांबलं,
ते डीएनए ते डीएनए नीट करा ना. आहे का नाही?
डीएनए नीट करायचा का? म्युटेशन झालेलं.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, नेक्स्ट राऊंड. आता फक्त दादा आले. दादा
दादा, चला तुमचा नंबर काय हवंय आता तुम्हाला बोला.
दादावर आले बरोबर.
ते आपल्याला करायची इच्छा नाही हवा.
डेअर डेअर का ट्रूथ?
का फाटली हिंमत नाहीये डेअर करायला?
तो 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 बरी नाही घेतला वाटे यार.
चल तू डेअर घे यावेळेस, मी नेक्स्ट टाइम डेअर घेईन पक्का.
<laughs> पहिला पैसा वगैरे आपला आता झाला का संपला विषय.
ट्रूथ डेअर.
अरे नाही, खरंच मी घेईन, तुझी शपथ मी घेईन.
नाही, अजून काका काकू येणार आहे.
अरे मी खोटी शपथ नाही घेत.
अहो आत्ताच खाल्लंय.
काका काकू पण ऍड होणार आहे आपल्यामध्ये नंतर.
एक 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 एक.
नाही हो.
नाही आता काका काका काकाचं पण आहे.
बरं, तो पण स्नॅक्स टाइम आहे. सांगा, ट्रूथ डेअर.
हवला कुदाल जो भी मिले उसको हथियार बनाओ. हमने पापड़ पूरी को चमचा बनाया.
चमचा बनाया है.
बाजीराव सिंह.
खाया पिया, अभी हम सोएंगे और सुबह उठेंगे और निकलेंगे. जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
अजून तर भारी दिसते.
जाग नको करूस अक्षय.
ए, असा खेळ मासाजवळ नाही खेळ.
तसं नाही ना, असं नाही ना, सस्पेन्स ठेवायचा ना थोडासा.
हे बघ ना,
काय बघतोय मोबाईल पाहिजे.
हे बघ,
हा.
चार धाम चार टाकून टाकेल आहे माहिती.
धर, येलो
आपला जो धर्म आहे ना, स्वप्रमाणे सगळ्या सगळ्या देशात राहायला, सगळ्या पूर्ण राहायला
घे.
आपण चार धाम नुसतं आपल्याला
मूड जर गेला तुम्हाला हे ठेवून ते ठेव.
आले झालं झालं गेलं.
नाही, धर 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 धर.
आधीच राग आला. अरे बाप, अजून चालू हो.
नहीं, अभी इग्नोर कर रहा है.
कुठं पाणी जात नाही, जात नाही
अहो, पाणी अडवून ठेवलं इथं असं वाटतंय मला.
इकडून असं जात.
लिए अभी अशी तयारी करा पटापटा.
पण इकडून गेलं ना ते.
काहीतरी
बॅग घ्या.
ते
फायनली आमचा सत्तावीस तासाचा प्रवास संपलाय आणि आम्ही आता भुवनेश्वरला पोहोचलोय. भुवनेश्वरला पोहोचून आम्ही आता पुरीचे तिकीट काढले चौघांनी. इथून पर पर्सन फक्त चाळीस रुपये तिकीट आहे आणि ट्रेन येईलच आता पाच एक मिनिटामध्ये. इथून भुवनेश्वर पासून पुरी मे बी साठ ते पासष्ट किलोमीटर आहे. दोन एक तासात आम्ही पोहोचून जाऊ. फायनली पुरीत पोहोचलोय.
आमचे माणसं तिकडे त्यांना.
ही ही बाई आम्हाला चुना लावते फुकटचा. मी तुम्हाला स्टोरी सांगते काय झालं. ही ऑटो घेतली आम्ही. मंदिरापर्यंत पर पर्सन वीस रुपये तिकीट आहे इथे, हो ना?
हम्म. तीस तीस है, तीस हो गए.
तीस आहे, वीसच बोललो ना. ओके.
अब अब जग जगन्नाथ का नाम लो और सुनो.
हा, स्टेशन पासून मंदिरापर्यंत तीस तीस रुपये तिकीट आहे या ऑटोचं पर पर्सन.
हम्म.
मंदिरचा बॅक साईडचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला इथून मंदिरचा व्ह्यू दिसत असेल थोडाफार, हे बघा.
कळल.
आणि तो इन्सिडेंट काय झाला होता, ती बाईनी का फाईन घेतली आपल्याकडून?
अरे फाईन म्हणजे तिचं बोलणं होतं एक्सप्रेसचं तुम्ही तिकीट पंचावन्न, तुम्ही नॉर्मल लोकलचं तिकीट काढलं आणि तुम्ही एक्सप्रेस मध्ये आला असं.
पण जनरलच्या
जनरल डब्याचं पण पंचावन्न असं काहीतरी, तर त्यांनी मग एक्स्ट्रा पैसे घेतले.
मित्रांनो, तुम्ही ही चुकी करू नका, फुकटचं आम्हाला चंदन लागलंय.
हा, मला असं वाटतं दोन अजून एक मागू आणि आज एकत्र खाऊ आम्ही, तुम्ही खा, आम्ही खातो असं.
वेस्ट थाळी.
नाही ना, नाही मग ते.
थोडा अंदर ही आहे, अंदर आहे, बिकिनी.
ଆଜ୍ଞା, ମନ୍ଦିର ପାଖରେ ରୁମ୍ ନାହିଁ ମାନେ।
चला, आम्ही आता पुरीमध्ये आलो आहे आणि छानसा लॉज बघून थांबलो आहे एका ठिकाणी. खूप मस्त आहे लॉज पण. मी तुम्हाला रूम दाखवते. आम्ही कॉमनमध्येच रूम घेतला, कारण की सेपरेटली रूमला थोडं पैसे जास्त होते आणि आम्ही खूप दिवस, म्हणजे खूप दिवस नाही म्हणता येणार, बट चार पाच दिवस थांबणार आहे. तर आमच्या चार पाच दिवसाच्या हिशोबाने आम्ही कॉमनमध्ये रूम घ्यायचं ठरवलं. आम्हाला पर डे हजार रुपये एका जणाला आणि कॉमन रूम म्हणजे पर डे टू थाउजंड रुपये रेंट, म्हणजे एका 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 कपलला हजार रुपये रेंट तरी येईल. रूम गॅलरी व्ह्यू आहे,
इथं काय नसेल मग दारू असते.
डबल बेड.
नाही, दुसरं हॉटेल नाही, नमस्ते भारत. नमस्ते भारत.